मित्रांनो, नागपंचमीच्या आलेत बघा तल्यावरती नाग बुडवायला. ही आपली मुग्धा,
तिकडे तिकडे बघा.
ही बघा परी आणि तो बघा सनीत चाललाय नाग घेऊन.
बेलाची नागिन निघाली नागोबा झुला.
एक गणपतींचा सीझन आपला, गणपती बुडवायला मजा येते. आणि आता बघा नाग एक एक नाग मुग्धा घेऊन आलाय.
हाय, एक साची घेऊन आली.
हा कोणी बनवला मुग्धा?
साची
त्याची कोणी बनवलाय? मस्त नाग, मस्त आहे बघा.
विकत आणले.
शिवशंभूच्या महादेवांच्या पिंडीवरचा नाग. आणि इकडे परी, इकडे
मी तर बोलतो तलरच जावायला पाहिजे होता. वाचला जरा.
एक नंबर पाठ घेऊन चाललाय.
गेला असता तर बारा झाला असता.
इकडे बघा.
त्याला तुमच्या पाच प्लस पाहिजे डायमंड खायला.
एफर्ट दे त्याला पाच रुपये रे.
नाग दाखव, कडक नाग आहे रे.
किती कमवलंस? कमवलंस किती राज?
आईला आईला देते का
सगळे एकदाच घेऊन जा.
तुझ्यासारखा ना.
कपडा कपडा राहू दे,
हे कपडा घेऊन या सनीत, कपडा घेऊन या, नाग घेऊन जा, पाठ घेऊन जा.
त्या दिवशी का परवा दिवशी
फक्त बुडवलंस की कपडा घेऊन ये,
त्याने
पाठ आणि कपडा घेऊन ये. हो जा, तू जा.
नाही
चल झालं बाबा चल.
कपडा हाणो.
आणि बाबा आलं.
का
चला गणपती बुडवायला नाही जात. आणि कपडा हाना आणि पाट हो गे चोरून नाही नेत. एक गेला.
मीर खेळशील काय? येतो तुमच्या इथं.
तिकडे पण तिकडे पण दिसलं. तिकडे वरती आलेच वाटते.
आणखीन एक नाग किंजल घेऊन आली.
दादाकडे बघ, त्या दादाकडे बघ, फोटो काढ.
किंजल नाग दाखव.
बघ बघ, अरे देवा,
आणखीन एक नाग बघ किंजल घेऊन आली.
दादाकडे बघ असा. दादा काय करते तुला?
आणि किंजलचा दादा नाग बुडवायला.
ए दोन घ्या घे. काय पडल थांब नीट धर दोन हाताने.
नागपंचमीच्या सणाला
काय कापते.
दृश्य बघा, बाबा त्यांची नात आणि बुडवायला नाग त्यांचा नातू.
बस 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 ओय.
थांबते पिळू मी मी पिळते मी पिळते.
ए बस झाला, ठेव.
से संपले, त्याला नाग संपले, झाली नागपंचमी.
करा शेअर करा सबस्क्राईब.
चला आपली नागपंचमी झाली.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
Bye bye.
Happy Nagpanchami, bye bye.